नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी जग या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण परभणी जिल्ह्यातील हळदीचा येथे शेत बघणार आहोत. तर हळद या पिकाविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हळद हे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे, ज्याला उष्ण आणि दमट हवामान लागते. तर यासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी मध्यम काळी पोयटीची जमीन आपण यामध्ये लागवड करू शकता. तर मे महिन्याच्या मध्यापासून तर जूनच्या मध्यापर्यंत हळदीची लागवड ही सहसा केली जाते. या पिकाची लागवड खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे यातून उत्पादन मिळू शकते. जर जमीन ही मध्यम काळी पोयटीची चांगला निचरा होणारी असावी. तर लागवडीची वेळ हे जूनच्या मध्यापर्यंत आपण पंधरा जूनपर्यंत त्याची लागवड करू शकता. तर लागवड करताना सरीवरंबा तसेच आपण ठिबकवर सुद्धा त्याची लागवड करू शकता. चांगले हळदीचे मातृकंद निवडून व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करावे. पाणी व्यवस्थापन योग्य करून आपण याची आंतरमशागतसुद्धा चांगली जर केल्यास आपल्याला चांगले उत्पादन मिळू शकते. तर महाराष्ट्रातील प्रामुख्याने हिंगोली, सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये हळदीची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तर तर शेतकरी बंधूंनो, लागवडच्या काही पद्धती आहेत ते आपण बघणार आहोत. तर इथे आपण आता सरी वरंबा तसेच गादी वाफा पद्धत सुद्धा यावर लागवड करू शकतो. त्यानंतर आपण व्यवस्थित तणनाशक किंवा आपण तण नियंत्रण करू शकता. या माध्यमातून आपण अडीच ते तीन महिन्यानंतर व्यवस्थित हळदीच्या पिकाला भरणी करायची आहे, जेणेकरून माती त्याच्या कंदापर्यंत पूर्ण झाकल्या जाईल. यातून आपल्याला व्यवस्थित सेंद्रिय तसेच रासायनिक खताचा व्यवस्थित वापर करून खत व्यवस्थापन करायचं आहे. तर कीड व्यवस्थापन करताना याच्यामध्ये कंद माशी, पाने खाणारी तसेच पाने गुंडाळणारी अळी, पानातील रस शोषून घेणारी ढेकूण अशा पद्धतीने यावर कीड पडत असते, त्याचंसुद्धा आपल्याला नियंत्रण करायचं आहे. तर आपण यातून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर काढणी करताना आपण काढणी केल्यानंतर ओल्या ओल्या हळदीला आपण हळद शिजवणे गरजेचं आहे. त्यामधून आपल्याला चार ते पाच दिवसानंतर काढणीनंतर ही प्रक्रिया करून घेणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर वाळवणे व पॉलिश करणे हे महत्त्वाचे आहे. तर ओल्या हळदीचे आपल्याला शंभर क्विंटलपर्यंत उत्पादन हे मिळू शकते. यानंतर आपण ही हळद वाळल्यानंतर प्रति एकरी आपल्याला तीस क्विंटलपर्यंत आपल्याला हे उत्पादन मिळू शकते. तर शेतकरी बंधूंनो, हळद लागवड करताना आपण या सर्व गोष्टीचा बाबींचा विचार करून जमीन, त्यानंतर बेणे म्हणजे आपल्याला कंद निवडणे, तसे त्याची बीज प्रक्रिया करून त्यानंतर जमीन मशागत तसेच तण नियंत्रण, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन अशा पद्धतीने आपण जर योग्य केले केल्यास आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन हे मिळू शकते व शाश्वत एक उत्पादनाचा याच्यामधून आपल्याला स्रोत मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनी अशा पद्धतीने लागवड करून घ्यावी व आपल्या चा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.